नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BSc नर्सिंगची जी प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, यापूर्वी दोन राऊंड BSc नर्सिंगच्या प्रवेशाचे पूर्ण झालेले आहेत आणि आता कॅप राऊंड 3च्या संदर्भाने एक शेड्यूल जे येतं आपल्याकडे उपलब्ध आहे. हे शेड्यूल रिवाइज्ड आहे. ऑलरेडी शेड्यूल होतं, त्यात थोडासा बदल झालेला आहे. नेमका तो बदल काय आहे, कधीपासून चॉईस फिलिंग आहे, राऊंड कधी लागेल, ॲडमिशन कधी घ्यायचं, थोडक्यात ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे publication of seat matrix for CAP round 3. जे आता वेकंट सीट्स आहेत, उपलब्ध जागा आहेत, त्याची यादी जी आहे ती ऑफिशियल पोर्टलवर उद्या सकाळी उपलब्ध होईल 10 तारखेला. ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी कॉलेज मिळालेलं आहे, ॲडमिशन घेतलेलं आहे, अपग्रेड करायचं असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड 3मध्ये जायचं असेल तर जाऊ शकता. मग तुम्हाला जे जे ऑप्शन्स हवे आहेत, जिथं तुमची इच्छा आहे जाण्याची किंवा जे कॉलेज तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालं तर चालतं, असेच कॉलेज भरणं तुम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहेत. तर कॉलेज भरताना काळजी घ्या. ऑलरेडी आपल्या हातात एखादं चांगलं कॉलेज आहे आणि आपण जर साधारण कॉलेजवरती टाकलं आणि ते जर मिळालं तर परत पहिलं कॉलेज मिळत नसतं, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. जे आपल्याला अपग्रेड होऊन मिळेल किंवा वरचं मिळेल ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे चॉईस फिलिंग करताना नक्की याची काळजी घ्या. आता चॉईस फिलिंगसाठीची जी वेळ आहे ती 10 सप्टेंबरपासनं 12 सप्टेंबर दुपारी 12:30पर्यंत आहे. म्हणजे अगदी अडीच दिवस आपल्याला मिळाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. 10 तारीख, 11 तारीख आणि 12 तारखेला दुपारी 12:30पर्यंत वेळ आहे. कदाचित ही वेळ वाढू पण शकते, परंतु तुर्तास ऑफिशियल नोटिफिकेशननुसार दुपारी 12:30पर्यंत वेळ आहे. ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगच्या कॅप राऊंड 3मध्ये ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांनी 12 सप्टेंबर 2024ला जी लिस्ट लागेल त्यानुसार 13 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरच्या दरम्यान ॲडमिशन घ्यायचं आहे. ॲडमिशनला जाताना फिजिकली स्वतः विद्यार्थी लागेल, सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागतील, आवश्यक ते फीस लागेल. फीस आपण DDच्या स्वरूपात देऊ शकता किंवा चेकच्या स्वरूपात देऊ शकता. जर आपण चेक देऊन ॲडमिशन केलं तर नेक्स्ट वर्किंग डे जो असेल बँकेचा, त्या दिवशी DD काढायचा आहे आणि संबंधित कॉलेजला देऊन सबमिट करायचं आहे आणि आपला चेक परत घ्यायचा आहे. थोडक्यात BSc नर्सिंगचं हे तिसरं राऊंड असेल. यानंतर जर सीट्स वेकंट राहिल्या तर कदाचित राऊंड होईल, अदरवाईज हे अंतिम राऊंड आहे. 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत चॉईस फिलिंग, 12ला सिलेक्शन लिस्ट येईल रात्री आणि 13 ते 15च्या दरम्यान जाऊन आपल्याला संबंधित ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा असेल, अशा सगळ्या गरजू विद्यार्थ्यांना हे अपडेट आपण नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांना कॅप राऊंडमध्ये भाग घेता येईल. ठीक आहे. सो महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा. धन्यवाद.